आता ह्या ज्या स्टेप्स सांगितल्या आहेत ते तुम्ही एका कागदावरती सुद्धा लिहू शकता किंवा या तेवढ्याच गणपतीवरती त्या अक्षदा टाकायच्या आहेत. इतर कोणत्याही घरातील देवी देवतेंवरती त्या अक्षदा आपल्याला टाकायच्या. दही आणि पोहे हे वेगवेगळे असे. आता स्क्रीनवरती जो मंत्र दिसत आहे हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. ओम सतनमो जारेश गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजती गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ चौऱ्याऐंशी दो आदेश अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण आगामी गणेश विसर्जन यावरती माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता गणपती विसर्जन कधी आहे हे तुम्ही सर्वजण जाणून घ्या. दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार येत आहे शनिवार. या दिवशी ज्याला आम्ही अनंत चतुर्दशी म्हणतो, ही चतुर्दशी तिथी भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्षातील ती म्हणजे असते गणेश विसर्जनाची तिथी. घराघरामध्ये केलेलं जे पार्थिव गणेश पूजन असतं त्याचं या दिवशी केलं जातं ते विसर्जन. मग विसर्जनाचा मुहूर्त कोणता, घरातल्या गणपतीचं विसर्जन कशा रीतीने केलं गेलं पाहिजे, मंत्र कोणते म्हणावेत, पूजा कशी करावी, थोडक्यामध्ये परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती आजच्या भागामध्ये सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्णपणे पाहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. पाहूयात की गणपती विसर्जनाची योग्य वेळ कोणती. मुळामध्ये चतुर्दशी ही जी तिथी असते ना भाद्रपद महिन्यातली, या चतुर्दशी तिथीला गणपतीचं विसर्जन हे महत्त्वाचं असते. आणि येणारी जी सहा सप्टेंबर तारीख आहे या सहा सप्टेंबर तारखेला चतुर्दशी तिथी संपूर्ण दिवस आणि रात्रभर राहणार आहे. म्हणजे जवळपास रात्री पावणे दोन वाजेपर्यंत चतुर्दशी ही तिथी आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही गणपतीचं विसर्जन हे आवश्यकपणे करू शकता. याला काही विशेष मुहूर्त किंवा विधान हे फारसं पाहिलं जात नाही आणि इतरही काही गोष्टी याला फारशा प्रमाणावरती लागू होत नाहीत. त्यामुळे सकाळी सुरुवात हे सूर्योदयापासून संपूर्ण दिवसाच्या कालखंडामध्ये तुम्ही गणपतीचं विसर्जन हे करू शकता. आता पाहूयात की गणपतीला विसर्जन करण्यापूर्वी घरातल्या गणपतीची पूजा आपण कशी करावी, जे आपण गणपतीचं दहा दिवसाचं पूजन केलेलं असतं. सर्वप्रथम समजून घ्या की तुम्ही दहा दिवसाच्या गणपतीच्या कालखंडामध्ये पार्थिव गणेशाचं पूजन आपण केलेले असते. मग या पार्थिव गणेशाचं पूजन विसर्जनाच्या दिवशी आपल्याला करताना सर्वप्रथम करायचं आहे की तुम्ही शुचिर्भूत म्हणजे आंघोळ झाल्याच्यानंतर सर्वप्रथम आपल्या कपाळी गंध किंवा अष्टगंध लावून गणपतीसमोर उभा राहायचं आहे. गंध लावल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्ही गणपतीला प्रार्थना करायची आहे, पाया पडायचं आहे आणि हातामध्ये फूल घेऊन थोडंसं पायावरती गणपतीच्या शिंपडायचं आहे ते पाणी. आणि गणपतीला सर्वात महत्त्वाचं आहे की सर्वप्रथम तुम्ही अष्टगंध, त्याचबरोबर हळदी कुंकू हे गणपतीला व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर गणपतीला अकरा, एकवीस, एकावन्न किंवा दुर्वांचा हार हे त्यांना अर्पण करायचं आहे. तुम्ही दुर्वा जर वाहत असाल तर प्रयत्न करा की गणपतीच्या डोक्याच्या वरती गो दुर्वा जे आहेत ते तुम्ही अर्पण करण्याचा, कारण गणपतीच्या डोक्यावरती दुर्वा अर्पण करण्याला विशेष महत्त्व या दिवशी खास करून मानलं गेलेलं आहे. आता म्हणाल की मंत्र कोणते म्हणावे, त्याच्या खोलामध्ये न जाता डायरेक्टली तुम्ही दुर्वाम कुरम समर्पयामी असं म्हणून जरी दुर्वा तुम्ही गणपतीच्या डोक्यावर ठेवल्या तरीसुद्धा चालणारे आहेत. यथाशक्ती जेवढे तुमच्या जवळपास असलेली फुलं आहेत ते फुलं तुम्ही गणपती देवतेच्या पायावरती, सर्वांगावरती एक एक फुल ठेवलं किंवा पायावरती जरी वाहिले तरीसुद्धा चालणार आहे. हे सर्व करून झाल्याच्यानंतर हातावरून तीन वेळा तुम्हाला पाणी समोर तुमच्या सोडायचं आहे आणि हे झाल्याच्यानंतर तुम्हाला धूप आणि दीप हे गणपती देवतेला ओवाळायचं आहे. ज्या अनुषंगाने धूप आणि दीप आपण इतर देवी देवतांना ओवाळतो त्या अनुषंगाने ते संपूर्ण धूप दीप गणपती देवतेच्या मूर्तीला आपल्याला धूपम दीपम समर्पयामी म्हणून तुम्ही ओवाळू शकता. असं तीन वेळा तुम्हाला ते ओवाळायचं आहे. याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य पाठ येतो तो म्हणजे गणपतीला दिला जाणारा नैवेद्य. गणपतीला या दिवशी खास करून गुळ आणि खोबरं याचा नैवेद्याचा मान हा महत्त्वाचा आहे.
तुम्ही गणपतीच्या समोर एक चौकोनी पाण्याने म्हणजे पाण्यामध्ये एक बोट बुडवून चौकोनी रूपाने एक मंडल तयार करायचं आहे. त्याच्यावरती एक वाटीमध्ये खोबरं आणि गूळ हे तिथे ठेवायचं आहे आणि तीन वेळा पाणी त्याच्यावरून तुम्हाला फिरवायचं आहे. सेकंड पॉईंट हा सुद्धा आहे की गूळ खोबऱ्याच्या नैवेद्यावरती एखादी दुर्व्याची जुडी किंवा दुर्व्याची कांडी त्याच्यावरती ठेवण्याचा प्रयत्न करा आणि तीन वेळा पाणी त्याच्याभोवती तुम्हाला ओवळून तो नैवेद्य तुम्हाला गणपती देवतेला समर्पित करायचा आहे. गणपतीच्या मुखापाशी नेऊन तो नैवेद्य तुम्ही गणपतीला दाखवता, तुमचं नाव किंवा गोत्राचं उच्चारण करून ते तुम्हाला गणपती देवतेला सांगायचं आहे की तुम्ही हा नैवेद्य तुम्हाला अर्पण करत आहेत म्हणून. या अनुषंगाने तुम्ही तो नैवेद्य तिथे अर्पण करायचा आहे. आणि then after तुम्हाला सर्व सहकुटुंब एकत्रित येऊन गणपती देवतेला प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा आहे. तुम्ही सर्वांनी घरातल्या प्रत्येक सदस्यांनी आणि मुख्य कर्त्या पुरुषांनी गणपती देवतेला हात जोडून या दहा दिवसाच्या कालखंडामध्ये किंवा जेवढ्या दिवसांचा तुमच्या गणपती घरामध्ये होता त्या दिवसाच्या कालखंडामध्ये कोणत्याही पद्धतीच्या झालेले जे काही चुका असतील, अपराध असेल त्याबद्दल हे गणराया तुम्हाला माझ्या संपूर्ण परिवाराला क्षमा कर असं बोलून तीन वेळा गणपतीला क्षमस्व परमेश्वर म्हणून असं बोलायचं असते, जेणेकरून गणपती बाप्पा तुमच्या या दहा दिवसाच्या कालखंडामध्ये जेवढ्या काही चुका किंवा कोणत्याही पद्धतीच्या जर काही त्रुटी राहिली असेल पूजन कालखंडामध्ये गणपतीच्या, तर ते गणपती बाप्पा त्याला माफ करतात आणि तुम्हाला शुभाशीर्वाद देतात. त्याच्यानंतर येतो की गणपती बाप्पाला विसर्जन करताना, विसर्जन करण्यापूर्वी अनेक ठिकाणी इवन अनेक भागांमध्ये ही प्रथा आहे आणि ती बरोबरसुद्धा आहे की गणपतीला शिदोरी म्हणून दही आणि पोहेसुद्धा दिले जातात. मग दही आणि पोहे हे द्यायचे कसे, तर जिथे तुमची गणपती बाप्पाची मूर्ती असेल तिथे छोटे छोटे कॅरी बॅगमध्ये तुम्ही दही आणि पोहे हे वेगवेगळे असे पॅक करून गणपतीच्या चरणापाशी तुम्हाला ठेवायचे असतात. थोडक्यामध्ये ही शिदोरी असते. गणपती विसर्जन करताना ती शिदोरी गणपती बाप्पाजवळ देऊन तुम्हाला ते गणपती बाहेर विसर्जनासाठी न्यायचे असतात. आता येतो तो मुख्य मंत्र, की मंत्र हा कोणता आहे किंवा कोणत्या मंत्राने गणपतीवरती अक्षदा या टाकावे जेणेकरून जी घरामध्ये असलेली मूर्ती आहे त्याचं विसर्जन हे संपन्न होते, ते आता समजावून घेऊयात. आता स्क्रीनवरती जो मंत्र दिसत आहे हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. मी मंत्र यासाठी बोलत नाही कारण अजून गणपती विसर्जनाचा दिवस आलेला नसल्यामुळे हा मंत्र मी आता ऑन कॅमेरा बोलत नाही आहे. तुम्ही या मंत्राचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा इझिली तुम्हाला गुगलवरती सुद्धा हा मंत्र मिळेल. या अनुषंगाने तुम्हाला अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि या अक्षदा हातामध्ये घेतल्याच्या नंतर हा समोर दिसत असलेला मंत्र बोलून त्या अक्षदा तुम्हाला गणपतीच्या चरणावरती टाकायच्या आहेत किंवा गणपतीवरती टाकायचे आहेत. कोणत्या गणपतीवरती टाकायचे आहेत तर फक्त त्याच गणपतीवरती टाकायचे आहेत ज्या गणपतीची स्थापना म्हणजे पार्थिव गणेशाचं पूजन जे तुम्ही केलेलं आहे तेवढ्याच गणपतीवरती त्या अक्षदा टाकायच्या आहेत. इतर कोणत्याही घरातील देवी देवतेंवरती त्या अक्षदा आपल्याला टाकायच्या नाहीत. आणि अक्षदा टाकून झाल्याच्यानंतर जी पार्थिव गणेश पूजन म्हणजे जी मूर्ती तुमच्या घरामध्ये तुम्ही स्थापित केलेली आहे त्या मूर्तीला तुम्हाला फक्त थोडंसं हलवायचं आहे दोन किंवा तीन वेळा. किंवा जर सपोज मूर्ती मोठी असेल तर तुम्ही अगदी चरणाला स्पर्श जरी केला तरीसुद्धा तिथे तुमचं उत्तरपूजा ही संपन्न होते. Then after मग तुम्ही सावकाश व्यवस्थितरित्या हा गणपती हा व्यवस्थित उचलायचा आहे. जी शिदोरी गणपती बाप्पाला तुम्हाला द्यायची आहे ती शिदोरी गणपती आणि एकत्र ताटामध्ये ठेवून तो गणपती विसर्जनासाठी तुम्हाला घराच्या बाहेर पडायचा आहे. या अनुषंगाने अगदी छोट्या आणि सुटसुटीत पद्धतीने तुम्ही घरातील गणपतीचं विसर्जन करू शकता.
आता ह्या ज्या स्टेप्स सांगितल्या आहेत ते तुम्ही एका कागदावरती सुद्धा लिहू शकता किंवा या व्हिडिओमध्ये तुम्ही पॉज करून किंवा ते स्क्रीनशॉटद्वारे सुद्धा तुम्ही या समजून घेऊ शकता. या अनुषंगाने तुम्ही या दस दिवसीय म्हणजे दहा दिवसाचे जे पार्थिव गणेश पूजन आपल्या घरामध्ये होतं, प्रत्येकाच्याच घरामध्ये होतं, या अनुषंगाने तुम्ही गणपती बाप्पाचं पूजन हे करू शकता. अनेक ठिकाणी प्रथा अशी आहे की गणपतीला विसर्जन करताना तीन वेळा डुबकी दिली जाते किंवा तलाव असेल, नदी असेल, त्या अनुषंगाने तुम्ही हे सुद्धा करू, तुमच्या भागाप्रमाणे या गोष्टी तुम्ही करू शकता, याच्यामध्ये सुद्धा काही दुमत नाही आहे. अनेक ठिकाणी काही चाली रूढी परंपरेप्रमाणे जे काही मानपान गणपतीचा दिला जातो किंवा तुमच्या या परंपरेप्रमाणे जे काही तुमच्या मानपानाच्या गोष्टी गणपतीपाशी असतील त्यासुद्धा तुम्ही आवश्यकपणे करण्याचा प्रयत्न करा. अशा याच्या भागामध्ये जे थोडक्या स्वरूपामध्ये सांगण्याची परंतु महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली ते तुम्हाला आवडली असेल. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओसह. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.